नहीं करेंगे यदि मतदान, होगा बहुत बड़ा नुकसान. मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस. जनहितार्थ जारी.
सारस्वत महिला मंडळातर्फे चैत्रोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी चैत्रोत्सवात सजविलेल्या चैत्रगौरींचे पूजन व आरती करण्यात आली.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
यावेळी अध्यक्षा विनिता नाईक यांनी माधुरी शानबाग यांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापिका माधुरी शानबाग यांनी मोठ्या आशयाच्या छोट्या गोष्टी या विषयावर मोठ्या माणसांच्या गोष्टी सांगितल्या. प्रारंभी श्रद्धा कर्नाटकी यांनी गणेश स्तुती सादर केली.
तर निशा तेंडोलकर यांनी शारदास्तवन सादर केले. संध्या सडेकर यांनी सूत्रसंचालन केले. पन्हे आणि कोशिंबिरीच्या आस्वादानंतर चैत्रोत्सवाची सांगता झाली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.